दीप तेवती छान किती, आनंदाची अन प्रेमाची बरसात मनोहर गोड किती, हृदया हृदया मधली नाती दीप तेवती छान किती. दीपावलीचे दीप नव्हे हे, या तर स्नेहाच्या ज्योती, तेजाच्या उदरामधले लखलखते माणिक मोती. मातीचे का हात घेऊनी प्रकाश पेरते ही पणती, स्वप्नातील पौर्णिमाच हसते दिव्या दिव्यातून मस्त किती. अंधाराला कुशीत लपवूनी दीप उजळले घरोघरी, अंधाराला कुशीत लपुनी दीप उजळले घरोघरी, आकाश झाले अंगण सारे प्रकाश फुलला घरोघरी. अंधाराला कुशीत लपवूनी दीप उजळले घरोघरी, आकाश झाले अंगण सारे प्रकाश फुलला घरोघरी, प्रकाश फुलला घरोघरी.